जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे एकाहत्तरावा पाहणार आहोत. असे सार साचार ते चोरलेसे, एही लोचनी पाहता दृश्य भासे, निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थांनी परब्रह्म तत्वाला सार म्हटले आहे. समर्थ म्हणतात, असे सार साचार ते चोरलेसे. चोरलेसे म्हणजे गुप्त झालेले. ते आपल्या चर्मचक्षुणी म्हणजे आपल्या डोळ्यांनी इंद्रियांना कळत नाही. आपल्या इंद्रियांना जे दिसतं तो केवळ भास आहे, सत्य नाही. ते सत्य स्वरूप जे आहे, अर्थात जे मूळ स्वरूप आहे, ते आपल्याला लक्षात येत नाही. म्हणून काय मग ते नाही असं म्हणायचं का? तर नाही, ते सत्य स्वरूप आहे, निश्चितच आहे. ते नाही असे होऊच शकत नाही. ते सच्चिदानंद स्वरूप आहे. पण तो इंद्रियांचा विषय नाही, तो इंद्रियांच्या पलीकडे आहे, इंद्रियातीत आहे. त्याला आपल्या डोळ्यांनी बघता येत नाही, त्या परब्रह्माला चाखता येत नाही, त्याला स्पर्श करता येत नाही, ऐकता येत नाही, मन बुद्धीलाही त्याचं आकलन होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, एही लोचनी पाहता दृश्य भासे. एही लोचनी म्हणजे आपल्या या चर्मचक्षूंनी ते दिसत नाही, कारण ती वस्तू अर्थात ते परब्रह्म दृश्य नाही, ते अदृश्य आहे, सूक्ष्म आहे आणि म्हणून ते आपल्याला या डोळ्यांनी दिसत नाही. जे आपल्या डोळ्याला दिसते तो केवळ भास आहे. भास म्हणजे काय? जे नाही ते आहे असे वाटणे. उदाहरणार्थ समजा अंधारामध्ये जर एखादी दोरी आपल्याला पडलेली दिसली तर अंधारामुळे ती दोरी नसून साप आहे असे आपल्याला वाटते. परंतु जेव्हा आपण प्रकाशात पाहू तेव्हा आपल्याला कळते की अरे, ज्याला मी साप समजत होतो तो साप नसून ती दोरी आहे. मला तर साप असल्याचा भास झाला.
तसेच अज्ञानामुळे आपल्याला विश्व सत्य आहे असे वाटते, पण आपल्याला जेव्हा आत्मज्ञान होईल तेव्हा कळेल की अरे, मी ज्याला सत्य मानत होतो ते सत्य नसून भास आहे. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, निराभास निर्गुण ते आकळेना. आकळेना म्हणजे काय? समजेना. का समजेना? कारण ते निर्गुण आहे. म्हणजे त्याला कान, नाक, डोळे, हात, पाय असे अवयव नाही. तो निरावय आहे, तो निराभास आहे, तो ज्ञानचक्षूंनाच फक्त कळू शकतो. आणि मुख्य म्हणजे त्याला समजून घ्यायला आपला अहंकार आपल्या आड येतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात, अहंता गुणे कल्पिताही कळेना. समर्थ म्हणतात अहंता गुणे अर्थात अहंकारामुळे, देहाच्या अहंकाराच्या मर्यादेतच राहून आपण त्याला जाणण्याचा प्रयत्न केला तर तो कधीच कळणार नाही. अहंकार सोडून ज्ञान प्राप्त करून त्याला जाणू शकतो. त्या परब्रह्माबद्दल आपण किती जरी कल्पना केल्या तरी ते शक्य नाही, कारण ते परब्रह्म जे आहे ते त्रिगुणातीत आहे, ते सूक्ष्म आहे, ते अतींद्रिय आहे आणि कल्पनातीत आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल आपण कल्पनाही करू शकत नाही. अशी सद्वस्तू पाहण्याकरता चर्मचक्षू नाही तर ज्ञानचक्षू पाहिजे. आपल्याला सर्वांजवळ ते ज्ञानचक्षू आहे, पण आपण त्याला प्रगट करू शकत नाही. कशामुळे? तर आपल्या अहंकारामुळे आणि अज्ञानामुळे. आपल्या अज्ञानामुळे ते परब्रह्म तत्व झाकलं गेलेलं आहे. त्या परब्रह्माला जे निश्चित आहे पण दिसत नाही त्याला जाणण्याचा आपल्याला अभ्यासच करावा लागेल. सतत त्याला जाणण्याचा प्रयत्न करावा लागेल. आणि खरं म्हणजे हा जन्मच त्याला जाणण्याकरताच आहे, पण हे आपल्या लक्षात येतच नाही. आपण या प्रपंचालाच खरे म्हणून मानतो आणि त्यामध्ये रममाण होऊन जातो, विषयासक्त होतो. त्यामुळे ते परब्रह्म आपल्याला समजत नाही. पण त्याला जाणून घेणे हेच आपल्या जीवनाचे खरे ध्येय असले पाहिजे, हे आपल्या लक्षात आले पाहिजे. तेव्हा समर्थ इथे आपल्याला तेच सांगतात की असे सार साचार ते चोरलेसे, एही लोचनी पाहता दृश्य भासे, निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिताही कळेना. जय जय रघुवीर समर्थ.